नमस्कार, नॉलेज बास्केट इंडियामध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा आपला विषय आहे तुमच्या प्रेग्नन्सीचा चोवीसावा आठवडा. या आठवड्यामध्ये तुमच्या बाळाची काय डेव्हलपमेंट आहे, त्याचं वजन किती आहे, त्याची उंची लांबी किती आहे आणि तुमच्या बॉडीमध्ये कुठले सिम्पटम्स दिसत आहेत आणि तुमच्यासाठी या आठवड्यात काय स्पेशल टिप्स आहेत ते आज आपण बघणार आहोत. या व्हिडिओमार्फत चॅनलवर प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. येस, या आठवड्यामध्ये तुमच्या बाळाचा जो चेहरा आहे ना तो आता आपल्यासारखा म्हणजे एक ह्युमन फेससारखा दिसायला लागलाय. म्हणजे जन्मानंतर तुम्ही त्याचे फोटो क्लिक कराल त्यावेळेला जसा त्याचा चेहरा असेल अगदी त्याचीच फोटोकॉपी या आठवड्यापासून तयार होत आहे. तुमचं बेबी आता छान बल्की फॅटी व्हायला लागलंय. त्याच्या स्किनच्या खाली आता चरबीचे साठे जमा व्हायला लागले आहेत. मसल्स, ऑर्गन्स आणि बोन्स हे देखील खूप स्ट्रॉंग व्हायला लागले आहेत. एक आनंदाची बातमी सांगू, आता तुमची बेबी मुलगा किंवा मुलगी काहीही असेल ती आता छान ऐकायला लागलेली आहे. म्हणून एखादं छानसं गाणं जर तुम्ही बाहेर ऐकत असाल तर ती सुद्धा ते ऐकेल आणि जन्मानंतर तेच सॉन्ग तुम्ही रिपीटेडली ऐकलं किंवा तो मंत्र रिपीटेडली ऐकला तर त्या, त्या मंत्राच्या आवाजामुळे बेबी नंतर शांत होतं, रडताना देखील शांत होतं असा अनुभव आहे. तुमच्या बेबीच्या पापण्या, आयब्रोज आणि केस अजूनही व्हाईट आहेत, ट्रान्सपरंट काइंड ऑफ आहेत. अजूनही त्याच्यावर पिगमेंटेशन येणं, कलर येणं ग-, अजून बाकी आहे, त्यामुळे अजूनही ते व्हाईट आहेत. आता तुम्हाला प्रश्न असेल की चोवीसावा आठवडा म्हणजे कितवा महिना? सहावा महिना तुमचा चालू आहे आणि आता फक्त तीन महिने उरलेले आहेत, म्हणजे जवळपास सोळा आठवडे अजून उरलेले आहेत. आता खूप महत्त्वाचा प्रश्न तुमच्या मनात आहे आणि ही माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात. तुमच्या बाळाची उंची किती आहे? जवळपास तीस सेंटीमीटरचं ते आता झालेलं आहे आणि त्याचं वजनही आता जवळपास सहाशे ग्रॅमच्या आसपास म्हणजे अर्धा किलोच्या वर झालेलं आहे. साधारण सहाशे ग्रॅम वजनाच्या मक्याच्या कणसा एवढं ते आता झालेलं आहे. आता मैत्रिणींनो, तुमच्यातली काही लक्षणं बघूयात. सगळ्यात पहिलं लक्षण जे आपण मागच्या आठवड्यातही बोललो होतो ते म्हणजे आता तुमची बेंबी जी आहे ती थोडीशी बाहेर प्रोट्रूड होईल किंवा बाहेरच्या दिशेला येईल. हे नॉर्मल आहे. प्रेग्नन्सीनंतर पुन्हा बेंबी तुमच्या आहे त्या अवस्थेत जाणार आहे, त्यामुळे या अवस्थेला घाबरायची गरज नाही. तुम्ही डिलिव्हरीसाठी गिअरअप होताय हे या लक्षणावरून तुम्ही, अ, एक अंदाज लावू शकता की आता आपण लवकरच पुढे जाऊन मोठ्या चेंजेसना सामोरं जातोय. मैत्रिणींनो, पुढचं सिम्पटम जे कॉमन आहे ते म्हणजे कार्पल टनल सिंड्रोम. जे आपण बोललो होतो ते असं की तुमच्या मनगटाला थोडीशी सूज येऊ शकते आणि त्यामुळे तुमच्या हातापायांना मुंग्या येतात.
आणि हे कार्पल टनल सिंड्रोम देखील डिलिव्हरीनंतर आपलं नाहीसं होतं, त्यामुळे नॉर्मल आहे. आणि प्रेग्नन्सीमध्ये हातांना मुंग्या येणं किंवा हातांचे रिस्ट मनगट सुजणं हे नॉर्मल आहे. मैत्रिणींनो, तुमच्या हातांचे तळवे लाल दिसतील. अगदी तुम्ही खूप भांडी घासली आहेत म्हणून ती लाल झाली नाही आहेत, तर तुमच्या हॉर्मोन्सच्या अप्स अँड डाऊनमुळे, हॉर्मोन्सचं जे फ्लक्च्युएशन शरीरामध्ये चालू आहे त्यामुळे तुमचे हातांचे तळवे तुम्हाला लाल दिसतील. हे अगदी नॉर्मल आहे. हे देखील डिलिव्हरीनंतर नॉर्मल होणार आहे. त्याचबरोबर तोंडामध्ये मेटॅलिक चव जाणवेल, हे देखील नॉर्मल आहे. पाय थोडेसे सुजल्यासारखे जाणवतील, नॉर्मल आहे. तोंडामध्ये सलायवा इन्क्रीज होईल आणि विजन थोडीशी ब्लड झाल्यासारखं दिसू शकेल. हातपाय लाल होणं, हातापायांची जळजळ होणं किंवा सुजणं या गोष्टी तुम्हाला होत असतील ना तर खूप गरम पाण्याने हॉट बाथ ज्याला म्हणतात ते घेऊ नका. खूप टाईट कपडे, सॉक्स, हातमोजे, पायमोजे घालण्याचं टाळा. काहींना आईस पॅक हातावर ठेवल्यावर, पायावर ठेवल्यावर आराम मिळतो. तुम्ही सुद्धा हे ट्राय करून बघू शकता. अजून सिम्पटम्स दिसू शकतात ते म्हणजे कॉन्स्टिपेशन. आतड्यांच्या मुवमेंटमुळे तुम्हाला कॉन्स्टिपेशन जाणवू शकतं आणि ह्या कॉन्स्टिपेशनला कमी करण्यासाठी तुम्ही भरपूर पाणी प्या आणि अर्धा तास वॉक जरूर करा. कधीकधी ओटी पोटात दुखल्याचं जाणवू शकतं किंवा पोट कडक झाल्याचं जाणवू शकतं, परंतु याच्याबरोबर तुम्हाला जर फीवर, ब्लिडिंग अशी काही लक्षणं असतील तर तात्काळ डॉक्टरांना कळवा. pregnancy हॉर्मोन्समुळे अश्रूंची निर्मिती कमी होते आणि तुमच्या डोळ्यामध्येच मग फ्लुइड बिल्टअप होतं, ज्यामुळे तुम्हाला ब्लड म्हणजे पुसट विजन किंवा दिसणं या समस्या जाणवू शकतात. डिलिव्हरीनंतर या सगळ्या समस्या कमी होतात आणि तुम्हाला पुन्हा परत व्यवस्थित दिसू लागतं. स्लाइट विजन चेंज प्रेग्नन्सीमध्ये नॉर्मल आहे. काहींना प्रेग्नन्सीच्या या काळात मायग्रेनला सामोरं जावं लागू शकतं. जर तुमचं हेडेक, डोकंदुखी ही काही दिवस कंटिन्यू आहे, त्याबरोबर विजन ब्लर्ड आहे आणि खूप थकवा तुम्हाला जाणवतो आहे तर हे मायग्रेन असू शकतं आणि प्रेग्नन्सीमध्ये काही जणींना मायग्रेनचा त्रास होतो. त्यामुळे मायग्रेनचे तुमचे जे काही ट्रिगर आहेत ते पिन पॉईंट करून ठेवा, लिहून ठेवा आणि ते अवॉइड करण्याचा प्रयत्न करा. काही जणींना लेग क्रॅम्प्सचा म्हणजे पायात गोळे येण्याची समस्या जाणवू शकते. यासाठी तुम्ही अँकल फ्लेक्स करणं, पायांना पुढे मागे हलवणं किंवा पायांचे सूक्ष्म व्यायाम करणं, हलके व्यायाम करणं हे रेकमेंडेड आहे. म्हणून पायांना सतत हालचाल करत ठेवणं, फक्त पडून न राहणं या गोष्टी पायांचे गोळे कमी करण्यास तुम्हाला मदत करतील. आता मैत्रिणींनो, या आठवड्यासाठी तुमच्यासाठी काही खास टिप्स आहेत त्या मी सांगते. या आठवड्यात जेस्टेशनल डायबिटीस स्क्रीनिंगसाठी तुम्ही रेडी राहा. डॉक्टर तुम्हाला काही प्री जेस्टेशनल किंवा प्री डायबिटीस हा प्रेग्नन्सीमध्ये होतो आणि pregnancy झाल्यानंतर, डिलिव्हरीनंतर हा डायबिटीस निघून जातो. तर प्रेग्नन्सीमध्ये काही डायबिटीसची चिन्ह आहेत का हे बघण्यासाठी काही स्क्रीनिंग टेस्ट देतील, त्या करणं गरजेचं आहे आणि त्या जर तुम्ही अजून केल्या नसतील तर तुम्ही स्वतःहून डॉक्टरांना या टेस्टविषयी विचारू शकता. या आठवड्यात जर तुम्हाला ड्राय स्किन जाणवत असेल तर व्यवस्थित मॉइश्चरायझरचा वापर करा.
आंघोळीला जाण्याआधी तुम्ही चेहऱ्याला तेल लावू शकता आणि त्यानंतर आंघोळ करू शकता, म्हणजे छान स्किन मॉइश्चराईज होईल. घरगुती उपाय करून देखील तुम्ही त्वचेला अगदी मॉइश्चराईज किंवा ओली ठेवू शकता. आत्तापर्यंत स्वतःची सर्व कामं जर तुम्ही स्वतः करत असाल तर मी रेकमेंड करेन तुम्ही एक हेल्प ठेवा, मेड ठेवा, जी तुम्हाला मदत करेल आणि हा प्रेग्नंसीचा काळ तुम्हाला अजून सुखकर होईल. एक खास स्पेशल टिप मी तुम्हाला देणार आहे, ती म्हणजे दात अगदी स्वच्छ ठेवा, म्हणजे जिंजिवायटिस होण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला होणार नाही. एका संशोधनामध्ये असं आढळून आलं आहे की प्री मॅच्युअर बेबी जन्मण्याचं प्रमाण जिंजिवायटिस झालेल्या स्त्रियांमध्ये जास्त आहे. हे तुम्हाला अवॉइड करायचं असेल तर दातांना स्वच्छ ठेवा. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त गरोदर मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.